Shri Swami Samarth. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण स्वामींच्या दर्शनाप्रित्यर्थ अक्कलकोटला येऊन पोचलो आहे. संध्याकाळच्या संध्या आरतीचा लाभ घ्यायचा असा विचार होता, पण आम्हाला गाणगापुरावरून नृसिंह सरस्वतींच्या निर्गुण पादुकांचे दर्शन घेऊन इथं अक्कलकोटला यायला वेळ झाला. त्यामुळं आम्ही अजिंक्यतारा नावाचं एक रिसॉर्ट आहे तिथं रूम बुक केलेली. तिथं फ्रेशन अप होऊन आम्ही आता वटवृक्ष मंदिराकडे जाणार आहोत. आणि पार्किंगची इथं खूप छान व्यवस्था आहे, अगदी मंदिराजवळच आहे. इथं श्री स्वामी समर्थ अन्नदान मंडळामार्फत यात्रीभुवन आहे, अक्कलकोटचा भक्तनिवास आहे. आणि यामध्ये टोटल 106 रूम्स आहेत, 18 AC rooms आहेत आणि इथं ऑनलाईन बुकिंग होत नाही. फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती इथं रूम्स मिळतात. त्यामुळं आम्ही ऑलरेडी एक रिसॉर्ट बुक करून ठेवलेले आहे आणि तुम्ही बघूच शकता इथं खूपच गर्दी आहे. अक्कलकोटला तुम्ही जर ट्रेनने येणार असाल तर जवळचं ट्रेन स्टेशन सोलापूर आहे. इथून अगदी 40 किलोमीटर अंतरावर आहे अक्कलकोट. तिथून तुम्हाला बस, टॅक्सी अवेलेबल आहे, तुम्ही आरामात इथं येऊ शकता. श्री दत्तात्रेयाचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे अवतार नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि तिसरे अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे. आणि आता आम्ही येऊन पोहोचलो आहे अक्कलकोट वटवृक्ष मंदिराकडे. तर इथं अगदी म्हणजे 9 वाजलेले, त्यामुळं खूप गडबडीत आम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलो आणि पौर्णिमा दुसऱ्या दिवशी असल्यामुळे इथं खूपच गर्दी होती भक्तगणांची. बऱ्याच लोकांना स्वामीच्या आशीर्वादाची अनुभूती प्रचिती इथं आली आहे. अक्कलकोटमधील पहिलं श्रद्धास्थान वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर आणि या मंदिराच्या गर्भगृहाजवळच आहे एक भला मोठा वटवृक्ष. भक्तगण आपली इच्छा मनोकामना इथं स्वामींना सांगतात आणि ध्यान आराधना पण करू शकतात. गर्भगृहात स्वामींची मूर्ती प्रतिष्ठापित आहे. मंदिराच्या आवारात स्वामींची ही प्रतिमा 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून बनवलेली आहे. अक्कलकोटला स्वामींचे वास्तव्य 22 वर्ष म्हणजे समाधी काळापर्यंत होते. स्वामी सांगतात, मी कुठेच गेलेलो नाही, मी तुम्हा सर्वांसोबत इथंच आहे. मग इथं आल्यानंतर त्याची प्रचिती नक्कीच तुम्हाला येऊ शकते. वटवृक्ष मंदिराचं टायमिंग म्हणजे सकाळी पहाटे 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत असतं आणि त्यामुळं आम्हाला दर्शनाचा लाभ मिळाला. आता आम्ही परत आमच्या रिसॉर्टकडे जाणार आहे, कारण बाकीचे सर्व मंदिर आता बंद झालेली असतील. आणि इथं प्रसाद म्हणून तुम्हाला बेसनचे लाडू स्वामींना आवडतात, ते तुम्ही घेऊ शकता इथं. आणि मी आता घेऊन परत आम्ही आमच्या रिसॉर्टवरती जाणार आहोत. आम्ही मंदिरात दर्शन घेऊन अन्नछत्र मंडळाकडे निघालो तर इथं अन्नछत्र मंडळाच्या इथे खूपच गर्दी होती. तसं अन्नछत्र मंडळ लाखो भाविकांसाठी मोफत अन्नदानाची सुविधा करतं आणि या अन्नछत्रात भाविक आपली सेवाही देऊ शकतात. इथं येणारे भक्तगण अन्नदान सेवा किंवा आपली सेवा या स्वरूपात दान करतात. आम्हाला महाप्रसादाचा लाभ घेता आला नाही कारण खूप गर्दी होती आणि तुम्हाला जर महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तर 12 ते 3 सकाळी आणि 9 ते 11पर्यंत इथं तुम्ही महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. आम्ही आता इथं बाकीचे जे आसपास बघण्याचं जे आहे, काय काय बघण्यासारख्या गोष्टी आहेत, छोटीशी गार्डन आहे इथं आणि त्यानंतर इथं एक स्ट्रक्चर आहे, अशा शिल्पकृती आहेत वॉलमध्येच बनवलेल्या, खूप बघण्यासारख्या आहेत. स्वामींच्या जीवनातील जे प्रसंग आहेत ते इथं या शिल्पाद्वारे मांडलेले आहेत. खूप छान आहे, बघण्यासारखं आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आता आम्ही परत उद्या सकाळी राहिलेले मंदिर म्हणजे त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थांचे समाधी मंदिर, त्यानंतर चोळाप्पा महाराजांचा मठ किंवा चोळाप्पा महाराजांचा वाडा आणि बाळाप्पा महाराजांचं म्हणजे गुरुमंदिर अशी स्थानं आम्ही भेट देणार आहोत. आता आपण येऊन पोहोचलो आहे स्वामी समर्थ समाधी मठाजवळ आणि पौर्णिमा असल्यामुळं तुम्ही इथली गर्दी बघू शकता. वटवृक्ष मंदिरापासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावरती स्वामींचं समाधी मंदिर आहे आणि इथं आता पालखी निघाली आहे. मला त्याचा अलभ्य लाभ मिळाला आहे कारण पौर्णिमा आहे त्यामुळं. आणि इथं याच मंदिरात म्हणजे 1878 साली स्वामी महाराजांनी समाधी घेतली. स्वामींचे परमभक्त चोळाप्पा महाराज यांच्या वाड्यासमोरच स्वामींची हे समाधीस्थान आहे. आज भक्तांची तशी खूपच गर्दी आहे आणि या मंदिराच्या गर्भगृहाच्या खाली स्वामींची समाधी आहे. इथं तुम्ही ध्यान आराधनेसाठी बसू शकता आणि इथं विशेष पूजाही होतात, त्या तुम्ही करू शकता. पण आज खूपच गर्दी दिसत आहे त्यामुळं आम्हाला पूजेचा लाभ घेता आला नाही. आणि अगदी लागूनच समाधी मंदिराला लागूनच तुम्ही बघू शकता हा आहे चोळाप्पा महाराजांचा वाडा किंवा घर. अक्कलकोटमधील स्वामींचा बराच मुक्काम इथेच होता. तर चला जाऊया वाड्यामध्ये आणि पाहूया इथं काय काय आहे. तर वाड्यातील या विहिरीला अविरत पाणी असतं, याला कुशावर्त तीर्थ असंही म्हणतात. वाड्याच्या आवारात स्वामींच्या पादुका, म्हणजे आवारात म्हणजे रूम आहे तिथं, तिथं स्वामींच्या पादुका, अंगरखा, रुद्राक्षमाळ दर्शनासाठी ठेवण्यात आली. त्या मी व्हिडिओमध्ये घेतल्या नाही, तुम्ही इथे येऊन दर्शन घ्या त्याचं. या वाड्यात आजही चोळाप्पा महाराजांचे वंशज राहतात आणि इथं प्रसाद होता चालू.
पौर्णिमेमुळं. त्या प्रसादाचा लाभही आम्ही घेतला, खूप आनंद झाला. म्हणजे रात्री आम्हाला जो महाप्रसाद नाही मिळाला, खरं आज आम्ही जिथं जाईल तिथं आम्हाला प्रसाद मिळत आहे. आणि इथं स्वामींच्या पादुका आहेत, म्हणजे 1857च्या, म्हणजेच ज्यावेळी Swami Samarth maharaj अक्कलकोटमध्ये आले त्यावेळच्या चरण पादुका आहेत. तुम्ही नक्की दर्शन घ्या इथं. यानंतर तुम्ही अगदी 5 मिनिटावर असलेल्या खंडेरायाच्या मंदिराकडे जाऊ शकता. इथंच स्वामी महाराजांचं सर्वप्रथम आगमन झालं होतं, पण आम्हाला गर्दी असल्यामुळे तिथं जाता आलं नाही. आणि आता आम्ही ऑटोने बाळाप्पा महाराजांच्या मठाकडे चाललेलो आहोत, म्हणजेच गुरु मंदिराकडे चाललेलो आहे. तर ऑटोमधून तुम्हाला आम्ही Akkalkot Darshan घडवतो आहे आता. बाळाप्पा महाराज म्हणजे स्वामींचे परमभक्त आणि त्यांची समाधी या मठामध्ये आहे. तर या मठाला गुरुमंदिर असंही म्हटलं जातं आणि इथं स्वामी समर्थांच्या चरण पादुका आहेत, त्याला चिन्मय पादुका असंही म्हटलं जातं. मंदिरात तशी गर्दी कमी असल्यामुळं अगदी शांततेचा अनुभव आला. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला इथे जागोजागी स्वामींची पावले उमटलेली दिसतील. अगदी पांढऱ्या रंगाने इथं मार्किंग केलं आहे. ज्या फरशावरती स्वामी महाराजांचे चरण उमटलेले आहेत त्या फरशीला इथं त्यांनी मार्किंग केलं आहे पांढऱ्या रंगाने. मंदिराच्या गाभाऱ्यात नागाच्या प्रतिमेखाली बाळाप्पा महाराजांची समाधी, तर छत्रीखाली स्वामींची मूर्ती आणि चिन्मय स्वामींनी दिलेल्या चिन्मय पादुकाही आहेत. अक्कलकोटला आल्यानंतर बऱ्याच लोकांचा गोंधळ होतो की बरेच लोक फक्त स्वामींचं वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर आहे त्याच मंदिराला व्हिजिट करून परत दुसऱ्या म्हणजे तुळजापूरला किंवा गाणगापूरला अशा ठिकाणी जातात. पण स्वामींचं जे समाधी मंदिर आहे ते वेगळं आहे आणि स्वामींचं वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर हे वेगळं आहे. तर तुम्ही अक्कलकोटला येता त्यावेळी पहिल्यांदा वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिराला भेट द्यायची, त्यानंतर स्वामींचं तिथूनच 10 मिनिटं अंतरावर असलेल्या स्वामी समर्थ समाधी मंदिराला भेट द्यायची, त्यानंतर चोळाप्पा महाराजांचा मठ आहे आणि त्यानंतर खंडेरायाच्या मंदिराला भेट देऊन बाळाप्पा मंदिरात म्हणजे गुरु मंदिरात आपली ही अक्कलकोटची वारी समाप्त होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच तुळजापूरच्या तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. नमस्कार.